एक रहस्यमय कहानी है. ये मंदिर जितने ऊंचाई पर है, उससे कहीं बड़ी इसकी रहस्यमय कहानी है.
जय. नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. तर हा ब्लॉग मढीचा आहे आणि इथून मी कंटिन्यू, म्हणजे मी इंट्रो नव्हता केला, तर मी आता इंट्रो करते आहे. तर झालं असं की आम्ही दादरवरून जाणार होतो, कारण कल्याणला इथे खूप जास्त गर्दी असेल, ट्रेनला बसायला जागा मिळत नाही, त्याच्यामुळे तर आम्ही दादरवरून जाणार. म्हणजे आम्ही तिघंच जाणार होतो, म्हणजे मी, मोहित, माझी दीर आणि हे आम्ही तिघं, माझे मिस्टर, आम्ही तिघंच जाणार होतो. पण मग आकाश आणि सागरने आमच्या दोघांना सरप्राईज दिलं तिथे दादरला येऊन डायरेक्ट. म्हणजे ते ना मला कंटिन्यू मेसेज करून विचारत होते, वहिनी कुठे पोहोचले आता तुम्ही, असं तसं. ते होते आमच्या पाठच्या डब्यातच लोकलमध्ये, म्हणजे आम्ही क म्हणजे कल्याण ते दादरपर्यंत येऊपर्यंत ते आमच्यासोबतच होते, पण आम्हाला काही माहीत नव्हतं. सो ते अचानक येऊन भेटले, तर तिथूनच ब्लॉग कंटिन्यू झाला आहे. सो तुम्ही ब्लॉग बघा.
आम्ही त्यांच्या बाजूच्या डब्याला, सेकंड लास्ट डब्यात सागर आणि मी.
तर इथे तुम्ही बघितलंच, आकाशने आणि सागरने येऊन किती छान आम्हाला सरप्राईज दिला. तर अचानक भयानक दोघं आले आणि दादरलाच आम्हाला भेटले आणि हे आमच्या पाठच्या डब्यात असूनसुद्धा आम्हाला कळालं नाही की हे आमच्यासोबतच आहे म्हणून. तर असो, तर आता आम्ही निघालो आहे मढीला जायला आणि मढी आमचे कुलदेव कानिफनाथ महाराज यांच्या दर्शनाला आम्ही चाललो आहे. तर खूप दिवसांपासून प्लान चाललेला होता की जायचं आहे देवदर्शनाला, जायचं आहे देवदर्शनाला, पण ते म्हणतात ना, जेव्हा देवाचं बोलवणं असतं तेव्हाच व्यक्ती घराच्या बाहेर निघतो. सो तसंच आमच्यासोबत काही झालं.
अरे आम्ही सकाळी प्लॅन करत होतो सागर आणि मी तुम्हाला सरप्राईज देण्यासाठी, तर ऋतिक झोपलेला होता आणि तो आमचं सगळं ऐकत होता.
हां
असा फोन काढला त्याने,
हां
असं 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 ए, मी तुमची रेकॉर्डिंग करतोय, तुम्ही जेजुरीला चालले ना, मी सांगून देईल सगळ्यांना.
बोलतोय तुमचं रेकॉर्डिंग करतोय.
आता आमचे जेवण वगैरे झाले आणि आता मी घरून चटणी आणि चपाती घेऊन आली होती.
ठेव इथं.
आता आम्ही जेवलो आणि आता आम्ही खेळतोय लुडो.
मी पिझ्झा सांगा, पिझ्झा घेऊन आलते कुठे, कशा आलते?
पिझ्झा घेऊन आले होते. पिझ्झा घेऊन.
वहिनी वहिनी शेंगदाण्याची चटणी आणि चपात्या एक नंबर होता.
Thank you thank you thank you thank you.
मी तर पिझ्झा खाला, वहिनीने पिझ्झा दिलता मला. या लोकांनी चटणी भाकर घातली.
हा पिझ्झा खाल्ला. हा स्पेशली तुम्हाला माहिती आहे, सागरने पिझ्झा आणला होता.
हा.
हे बघा किती आहे, पाच. पाच ने उडू शकतो का सागर?
नाही उडू शकत.
नाही उडू शकत. मी वाचलाय.
मी
मला उडवण्याचे स्वप्न बघतात.
तर थोडा वेळ गेम वगैरे खेळून मग आम्ही झोपलो. गुड मॉर्निंग गाईज. तर आता सकाळ झाली आहे आणि आम्ही सगळे उठलोय. पावणे सहा झाले आताशी. आता येईल आमचं पुढचं नेक्स्ट स्टेशन आहे ना, किती सहा वीसला ना, सहा वीसला नगर स्टेशन येईल, तिथे आम्ही आता उतरू. चला, सगळे फ्रेश होत आहे आता. काय व्ह्यू आहे ना सुंदर एकदम, पूर्ण रेड रेड झालं.
कभी इतराए कहीं बहके तो नजर आ जाए, कहीं तावीज बना के फिर उसे आयत की तरह मिल जाए कोई. मेरा नगमा नगमा मेरा नगमा नग.
हे बघ फेस वॉश, बघ फेस वॉश, फेस वॉश बघ.
अभी मैं ऋतिक रोशन बनेगा.
ए, ये तो काला था, गोरा कैसे हो गया?
एंट्री, डाशू एंट्री.
दिल में मेरे है दर्द डिस्को, दर्द डिस्को, दिल में मेरे है दर्द डिस्को.
गोरे झाले सागर, गोरे गोरे दिसताय खरंच. क्यों हस रहे हो भाई?
Wow, Goa Goa Arabi come to Goa,
Welcome to Goa Singham.
Mini Goa.
Goa mini Goa.
भाई पोहोचलो फायनली गोव्याला.
तर फायनली आम्ही आता स्टेशनला उतरलो, अहिल्यानगरला.
ए भाई असंच ते बनवलं माहिती सगळं सेम
हा हा
हा सेम भाई,
एकदम बाहेर.
बुऱ्हाणपूर सारखं.
सेम आहे, सेम आहे,
अरे हा, ते बघ तिकडे आयुष्यात.
आपण बुऱ्हाणपूरला तर नाही उतरले.
सेम आहे.
बुऱ्हाणपूरला नाही उतरले. बुऱ्हाणपूर वाटतंय तर.
हा ना, मी तेच म्हणतो ना, सेम बुऱ्हाणपूर आहे ना. फायनली आम्ही आमच्या गावी आलोय बुऱ्हाणपूर स्टेशनला. आता इकडनं आम्ही टमटम पकडून जाणार आहे घरापुरी.
काय सीन आता?
बस स्टँडला जायचं का? हा, बस स्टँडवरनं जावं लागेल.
बसने जावं लागेल, लांब आहे, चाळीस किलोमीटर जास्त आहे.
किती लांब आहे इथून मढी? किती लांब आहे?
चाळीस किलोमीटर.
मग तिसगावला उतरावं लागेल.
तर आता आम्ही इथून स्टेशनवरून चाललोय बस स्टॉपला. वीस वीस रुपये सीट आहे तिथून. तिथून मग पुढे मढीला जाऊ. पाठीमागे बसू का?
नाही रे, अच्छा लगेच
लगेच ये, लगेच.
तुम्हाला काय आपल्या गावासारखं वाटलं का ते?
अरे आमचे आकाश भाऊ रिक्षा चालवत आहे, मढीपर्यंत पोहोचवणार आहे.
इथे आम्ही आता आलो बस स्टॉपवर आणि आता इथे ना ब्रश करून घेतो आणि ब्रश करून नाश्ता वगैरे करून घेतो, कारण तिथे मढीला जायला आम्हाला अजून दोन तास आहे. हे बघा बस स्टॉप.
नगरमध्ये पण तरक्की झाली आहे.
हा.
आपल्या इकडे कढाई असते, यांच्याकडे कढाई नसते. या तुम्हाला दाखवतो भजी कशी तळतात.
कसे? अरे वा.
टेक्नॉलॉजी आहे.
बघा एकदम पाणी वाटतंय बघा, दाखवा एकदा
पाणी
पाणी नाही येते.
परत दाखवा.
टेक्नॉलॉजी आहे.
असं वाटतं पाण्यात चालतंय.
वाटतं तसंच आहे पण पाण्यात नाही आहे. ते आपल्या इथे नाही का ते पेरी पेरी बनवता बटाट्याचं, असंच तळतात ते.
नवीन तेल आले.
वहिनी
एवढा भुका लागला तुम्हाला डायरेक्ट? हा दोघांना पण. होय भाईसाहेब दिसत का नाही एवढं?
बरोबर नाही.
नाही टेस्ट नाही आहे.
भजन आहे कस्टमरला.
नाही.
बघितलंय, आम्हाला सोडून खाल्लं तर असं असतं.
<laughs>
कधी पण सोडून खाऊ नये.
तुम्ही पंधरा पंधरा मिनिटं ब्रश करायला उशीर.
पंधरा मिनिटं.
नाश्ता कसा होता?
एकदम बकवास. थंडे पोहे आणि तो बासी कांदा
आणि चहा,
<laughs>
आणि चायचा कप लिकीच होता.
मग
आणि चहा कशी होती?
ते भजी चांगले होते.
आम्ही नाश्ता तिकडे केला नाही. आता आम्ही चाललो इथे बसनी पैठणला चाललोय आधी, मग तिथे बघू, म्हणजे
आणि चहा कशी होती?
शिवशाही.
तिथे पाणी घ्यायला चाललो ना आपण देवाचं,
हो हो
हो,
देवाचं पाणी घ्यायला चाललो. तिथे नदी आहे का सोनू?
नदी आहे, नदी आहे.
नदी आहे
नदीतले पाणी घेऊन तिथेच नाश्ता वगैरे करू, मग तिथून मग आम्ही मढीला जायला निघू.
हो बरोबर.
A few moments later.
पैठणला नाही जायचं का? कॅन्सल केला?
तिथं तीच गाव नाहीये कुठं.
अरे या बस स्टॉपला ना पैठणची बस साडे दहा वाजता येते आणि आता साडेसात वाजले, तर आपण इतक्या वेळ थांबू शकत नाही. तर आपल्याला आता त्या दुसऱ्या बस स्टॉपला जायचंय.
हम्म
तिथून अ, श- शेवगावची बस मिळेल. तर शेवगाव पर्यंत जा गेल्यानंतर मग तिकडून आपल्याला पैठणची बस मिळून जाईल.
असं का?
हा,
नाही नाही, पडला तर बसू शकतो, पण दोन दिवस नाही सांगितलं ते.
नाही बघ.
ठीक आहे, चालेल, thank you.
हो.
मढीला हो, चालेल चालेल.
मग काय पैठणला नाही जायचं ना?
हे बघा अठ्ठेचाळीस मढी अठ्ठेचाळीस किलोमीटर इथून एक तासाचा प्रवास आहे.
भरेल भरेल.
तेच ना, ढगफुटी झाली बोलतात तिथे.
ठीक आहे, जाऊ दे, तिकडेच बघू. मी काय म्हणतो, काय म्हणतो, बाबाची पूजा कधी झाली असेल ना तर पाणी धुवून काढलं असेल त्याने.
हा तेच.
आपण तेच पाणी मागवू मग.
मला
आता ती गाडी येईल आता पंधरा मिनिटात. ती आपल्या डायरेक्ट मढीला सोडेल.
आणि आम्हाला नगरला कोणी सोडलं माहितीये काय?
मढीला ना पै पैठणचा कॅन्सल झाला ना आपलं
पुजारी नाही का, त्याच्या पोराला
हो ते कॅन्सल झालं. तिकडे ढगफुटी झाली आहे, भरपूर पाणी वगैरे झालं, पाऊस वगैरे तिकडं, ते कॅन्सल केलंय.
टमटम राहते ना त्याच्या.
आता डायरेक्ट आपण
देवाला. चलो आता आम्ही इथे चहा प्यायला थांबलोय.
आता कुठं
चहा
हा चहा म्हणजे एकदम भारी चहा, पहिल्यापेक्षा बरा.
पिऊन बघितला का? पिऊन बघितला का?
पिऊन म्हणजे नाही, त्यांनी अद्रक किसला ना, समोरच बनवतोय.
हा का?
हा ना,
टाइम वेस्ट, पैसा वेस्ट.
<laughs> दीडशे रुपये नुसते दोन पोहे चार चार्ज.
हम चाय की खुशबू से चाय पहचान लेते.
तर नाश्ता वगैरे केला आणि आता आम्ही बसमध्ये बसलोय. आता आम्ही चाललोय मढीला.
फायनली आम्ही बसलोय
पाथर्डीला चाललो ना आपण,
तिसगाव.
तीसगावला चाललोय. बसले सगळे, ते आकाश आणि सागर. अहिल्यानगरला उतरल्यानंतर आम्ही तिथून बसने आलो तीसगावला आणि तीसगावला आल्यानंतर आम्ही टमटममध्ये बसलो आणि तिथून मग आम्ही पाथर्डीला गेलो, म्हणजेच मढीला, म्हणजे डायरेक्ट आम्ही ब मंदिराच्या पायथ्याशी जाऊन पोहोचलो. आणि आता रिसेंटलीच इथे ढगफुटी झाली होती, म्हणजे पाथर्डीलाच. तर आम्ही जायच्या आठ दिवस आधीच तिथे ढगफुटी झाली होती आणि नशीब आमचं इतकं चांगलं होतं, तिथे सगळं पाणी वगैरे सगळं क्लिअर झालं होतं आणि दर्शन पण चालू झाले होते आणि दोन दिवसांकरिता पाऊस पण उघडलेला होता, असं तिकडचे सगळे भाविक लोक सांगत होते आम्हाला. आम्हाला पैठणला पण जायचं होतं, तर पैठणला तिथे तिथे जी नदी आहे त्याच पाण्याने देवाची आंघोळ घालतात आणि तिथे आंघोळीसुद्धा करतात, तर म्हणून आम्हाला तिथे जायचं होतं, पण तिथे जाता आलं नाही, कारण रिक्षा स्टँडवरचे सगळे माणसं आम्हाला सांगत होते का तिथे जाऊ नका, जायला तिकडे मार्ग नाही आहे, परत मग गेले तर फसू पण शकतो असं, कारण तिथे ढगफुटी झाल्यामुळेच हे सगळं झालेलं होतं. तर मग आम्ही तिथे काही गेलो नाही आणि डायरेक्ट मग आम्ही मंदिरावर आलो.
बाबा, आम्ही प्लॅन करतोय, जर आम्हाला इथून जायचं तर आपल्या सामानची व्यवस्था नीट करायची आहे. तर जर आम्ही तिथून रिटर्न आलो आणि आम्हाला बघायचं आहे की आमचं बॅग वगैरे कोणी ओपन केलंय का, तर आमचा प्लॅन की एक फोटो काढून ठेवूयात आणि आल्यावर क्रॉस चेक करू. ते नाही का फरक ओळखा तसं वाला. हा बरोबर आहे का?
तर आम्ही इथे ना आता रूम घेतलेला, आलेलो इथे रूम घेतला, इथे फ्रेश वगैरे जरा आंघोळी केली आम्ही आणि आता आम्ही चाललोय खाली सामान वगैरे घेऊ, काय मलिदा वगैरे बनवायचं आहे ते बघू, काय व्यवस्था होते की नाही बनवायचं, तसं काही करू आणि मग आम्ही दर्शनाला जाऊ. चला, तर सगळे रेडी झाले, मस्त निघाले.
आता काय बॅग घालून झाला.
आणि आम्ही गुरुजींना घेऊन आलोय सोबत पूजा करायला.
एवढं का लिहिलं तू?
ते म्हणजे कसं काय करायचं ते पण लिहिलंय मी, घरून लिस्ट करून आणलेली आहे कापडाची.
अच्छा, नाही नाही करतो मग मी फोन. हो थांबा माझे
तर आता पूजेचं साहित्य घेतलं आम्ही सर्व आणि मलिदा वगैरे नाही बनवता आला इथे, कारण घरी गेल्यावर पण बनवायचं आम्हाला. तर मम्मीला कॉल केला आम्ही, मम्मी बोलले घरी आल्यावरच तुम्ही बनवा, कारण इथे तशी माझी सोय नाही आहे बनवायची वगैरे, म्हणून म्हटलं आम्ही इथे नाही बनवत, मग घरी जाऊन बनवू असं. आणि इथे ढगफुटी झालेली गेल्या आठवड्यातच, पण आता नशीब आमचं चांगलं की दोन दिवस झाले पाऊस पण थांबलेला आहे आणि सगळं क्लिअर झालेलं आहे आता, नाही का सोनू? नशिबाने ना आपण.
नशीबवान आहेत आम्ही, का की आम्हाला आमच्या बाबांनी बोलवलं होतं असं.
<laughs> हा ना, स्वतःहून बोलवलं त्यांनी म्हणून आपण आलो इतक्या लांब तरी.
मग नाहीतर आम्हाला कितीतरी अडचणी आल्या होत्या.
हा.
सगळेजण बोलत होता नका जाऊ नका.
तर इथे आम्ही पहिल्या पायरीवर रेवड्या ठेवून घेतल्या, कारण आम्ही मलिदा नव्हता बनवला, मग प्रसादामध्ये आम्ही रेवड्याच आणलेल्या, जे नवनाथांना खूप जास्त प्रिय आहे तेच, तर ते ठेवले. आणि नंतर मग आम्ही नऊ ज्योत लावून घेतल्या, म्हणजे नऊ पायऱ्यांवरती सुरुवातीच्या कापूर लावून घेतला आणि मग आम्ही दर्शनाला गेलो.
जय.
सागरला टिकला आपण.
वहिनी, तुम्ही साक्षात देवी दिसतायत.
झाड बघ.
कोणाचा बाबू आहे पण तो?
मी कोण आहे हिला विचारा. मी कोण आहे?
कोण आहे?
मी कोण आहे? मी मला ओळखतो तो
नाही, माझं नाव बघ दीदी.
पप्पाकडे जायचे.
ओके ठीक आहे, पप्पाकडे जायचं.
पप्पाकडे जायचं.
मग आधी दीदीला नाव सांग ना, माझं नाव काय आहे? मी कोण आहे?
<laughs> मला पप्पाकडे जायचे.
हिला माहिती मी कोण आहे. सागर मामा हाय.
सागर मामा मी आहे.
मी कोण आहे?
हे बघ, मी आहे सागर मामा. ए सागर मामा कोण आहे?
मी कोण आहे? ए बाकी आता मी कोण आहे?
मी कोण आहे? नाव सांग.
माझे पप्पा.
लंबी इसकी कहानी है। रहस्यमय मंदिर
हम्म.
जो महाराष्ट्र के एक रहस्यमय कहानी है। ये मंदिर जितने ऊंचाई पर है, उससे कहीं बड़ी इसकी रहस्यमय कहानी है।
कहानी आगे की कहानी तो बताओ.
कहते हैं कहते हैं जो कानिफनाथ भगवान थे, उनका जन्म हत्ती के कान से हुआ था।
हम्म.
उनके गुरु मच्छिंद्रनाथ जी, उनका जन्म मच्छी के पेट से हुआ था। कहते हैं शंकर जी कहीं किसी जगह जा रहे थे तो उन्होंने अपना पसीना नदी में फेंका, तो पसीना को मच्छी ने निगल लिया और उसी से पैदा हुए श्री मच्छिंद्रनाथ। ऐसे ही हर हर एक भगवान का अलग अलग कहानी है। जैसे गोरखनाथ जी पैदा हुए तो।
हा भाई,
हा, देव स्वरूप होती का काय?
तर भारी आजी होते माझी पप्पी पी माझ्या पाय पडत होते आजी.
हा का?
हा म्हणलं, अरे आजी माहिती कुठं.
तुम्ही पंडित वाटताय ना?
हा
पंडित वाटतो ना म्हणून तर तुझे पाय पडतो.
मी त्यांच्या पाया पडल्या तर माझ्या पाया पडायला लागला. म्हणलं, अरे आजी माझ्या पाय नका पडू.
ते आजी मला म्हणत होते की तुझी खूप दिव्य दृष्टी आहे आणि तू देव देवरूपे म्हणत होते मला.
हम्म. हं. हा, छान.
हा, ते आजी मला म्हटले तुझे देवरूप आहे, दिव्य दृष्टी.
मला तर माझ्या तर ऑलरेडी आजीला अं, देव
देवच दिसले.
मला म्हणत होते काय महाराज की
जय.
जय. क्या बात आहे दादा, मनापासून दादा सोडतो फोड टा- टाकल्यानंतर.
फुटला फुटला फुटला
हा क्या बात आहे.
फुटला.
कसा फुटला उभा
कडक.
वाव, पाणी दे पाणी दे.
फिरून दे पाणी.
घे रे.
आणि देवाच्या अंगावर फिरायचं असतं आधी.
फिरवलं ना ते तू पाणी पी.
देवाच्या अंगावर उडवलं.
Thank you. हेच नारळाचं पाणी जर डोक्याला आलं ना तर तेल लावायची गरज नाही पडत.
आहे का मी लावलं ना.
लावून घ्या तुम्ही लोकांनी, तेल नाही आणलं नाही तरी.
ए भाई, ते आपण प्रसाद घेतो दही, ते घेतलं असं अंगाला का डोक्याला का लावतो? दहीने काय होतं?
नाही, ते असं फक्त मान मान.
आधीपासून फोडला, खराब निघाला नारळ.
नाही, निगेटिव्ह एनर्जी ना आपल्या अंगावरून निघून जाते.
व्हेरी गुड, क्या बात है. ये कहानी शुरू होती है
भाऊ पूर्ण नाही सोडलं याला.
पूर्ण नाही निघायचं ना.
उन्नीस सौ पचास.
ठीक आहे. अरे बाबा
नको आता.
बांधून घ्या धागा.
ओम श्री काली.
अरे अरे
या हाताला बांधतात आता. हा.
मंत्र मग आठवण करून घे, आठवण करून घे.
स्वास्ती श्री
लग्न लावू नका.
पंडित पुस्तक घरी विसरले.
विनायकं गजमुखं मोरेश्वरं तानन शुभमंगलम सावधान.
तिथनं खाली उतरून मायांबा घाटी रिक्षा मायांबा घाटी तिथे जाऊ.
पाया पडा, पाया पडा, पंडितजीचे पाया पडा.
ते दर्शन घेतलं, खूप खूप टाइम स्पेंड केला इथे.
हा, मग
प्रसाद वगैरे घेऊन आता निघालो इथून बडे बाबाला जायला, म्हणजे मच्छिंद्रनाथ.
ए बाबा, या सुट्टे पैसे दे. खाली काहीतरी घेतलं ना तेव्हा नोट मोडली होती ना तुम्ही त्या हॉटेलमध्ये तुम्ही काय
काय घेतलं ते?
करू जेवण केल्यानंतर पुढचं द- देवस्थानाला जाऊयात.
अरे सोडला.
कांदा के गिरेबान पे हाथ डालता है,
अरे अब कौन सातों का साथ मारूंगा, एक साथ मारूंगा, घर में घुस कर मारूंगा.
हा.
गिरेबान पे हाथ डाल के कलेजा उखाड़ दूंगा मैं बोललो.
दम है तो रोक के दिखा. कसं होतं?
तुझे खाऊंगा मत.
काही डेंजर आहे.
तर गाईज, आता आम्ही चाललो आहे मायंबाला, मच्छिंद्रनाथाला, म्हणजे बडे बाबाला.
बडे बाबा जिथून नाथपंथांची सुरूच झाली.
सो चला तुम्ही पण आमच्यासोबत. हां, जिथे ना जिथून नाथपंथांची सुरुवात झाली, म्हणजे ते मच्छिंद्रनाथ, आणि मग बाकी सगळे हे त्यांनीच घडवले, म्हणजे मग कानिफनाथ, गहिनीनाथ, जालिंदरनाथ, अजून गोरक्षनाथ, हडबंगीनाथ, अजून झाले ना चरपटीनाथ, असं.
गोरक्षनाथ, अडबंगीनाथ, चरपटीनाथ.
चलो, फुल सोय करत असताना माझी धीर सागर हटकर पाण्याची बॉटल घेऊन येत आहे आमच्यासाठी, कारण खूप जास्त ऊन आहे इथे. नशीब दोन दिवस झाले पाऊस थांबलेला आहे. अरे लगेच रिक्षा भेटली. अरे वा, ओ my God.
Direct नाही कुठून.
ते मोठ्या देवीला तिथून जाता येईल का?
डायरेक्ट नाही मध्ये. हा.
मोठ्या देवीला तिथून जाता येईल मायांबावरून?
इथे यावं लागतं ना मग. चला मग.
भाई तिकडे जास्त इकडे गर्दी आहे.
हे बघा घोंगडं, म्हणजे पित्त आलं की अंगावर घेतात ते. काय घेताय सागर? तर इथं इथे पण आम्ही पूजेचं सामान घेतलंय. आता आम्ही इथे येऊन पोचले मायंबाला, मच्छिंद्रनाथांना. ते बघा जागे जागेवर ना पट्टे पडलेले आहेत, कारण देवाच्या इथे ना असा काळा पट्टा चालत नाही किंवा मग चामड्याचा पट्टा असला ना तो पण चालत नाही. हम्म, आणि इथे आता काम चालू आहे बडे बाबाचं मंदिर म्हणजे मच्छिंद्रनाथांचं. तुम्ही द्या. असं होणार आहे मंदिर. मंदिर तर आपलं पाताली शिव मंदिर तसं ना. हा बाबांचा छबिना.
बाबा मी एवढे टाकतो.
चांदीचा घोडा आहे ना? ना माहित. आता इथे आम्ही चाललोय धोंडी मातेला खाली.
तो आपण इकडून असंच गेलो रिक्षा.
आकाश काय आला आकाश?
तर आता संध्याकाळचे वाजले सव्वा पाच. आम्ही इथे आराम वगैरे केला मस्त. आता आम्ही खाली चाललोय जेवण करायला आणि डायरेक्ट बॅग वगैरे घेऊन निघालोय. रूम खाली करून दिला आणि आता डायरेक्ट आम्ही जाणार आहोत स्टेशनला. चलो चलो.
चलो चलो.
कुठे गेले बाकीचे? हे दोघं का पाठ राहतं काय माहिती. इतकी डेंजर भूक लागली होती की जेवण झाल्यानंतर मी शूट केलं. तर आम्ही मिसळपाव खाल्ला तिथे आणि त्यानंतर मग आम्ही चहा पिलो. पडेल बघा शर्टावर.
से पहचानता होगा शायद, वो मुझे पिछले जन्म से पहचानता होगा.
हम्म? म्हणून महेश महेश करत होता का तुम्हाला?
हाँ ना, मैं बोलना हॅलो मित्रांनो मित्रांनो आज दुपारी आम्ही बारा वाजेनंतर संपूर्ण मढीचं कानिफनाथ बाबांचं दर्शन घेतल्यानंतर मायंबा मंदिर, हे नाथांचे गुरु मच्छिंद्रनाथ त्यांच्या दर्शनासाठी आम्ही निघालो आणि त्यांचं संपूर्ण दर्शन वगैरे घेऊन आम्ही तिथून दोन तीन तासानंतर म्हणजे दुपारी तीन एक वा तीन चार वाजेपर्यंत आम्ही आलो आणि त्यानंतर आम्ही फ्रेश वगैरे झालो, संपूर्ण जेवण वगैरे केलं आणि संध्याकाळी आम्ही पाचला वहिनी आपण साडेपाचला आम्ही कुठल्या देवीकडे जाणार होतो?
साडेपाचला मोठ्या देवीला जाणार होतो. साडेपाचला निघालो आपण मढीमधून.
आम्ही साडेपाचला मढीमधून निघालो आणि मोठ्या देवीला आम्ही जाणार होतो, पण ॲक्च्युली इथलं क्लायमेट जरा बरोबर नाही आहे, इथं ढगफुटी झाली आहे आणि ते मोठ्या देवीला जाण्यासाठी आमच्याकडे साधन वगैरे काय नव्हतं, रस्ते वगैरे पूर्ण बंद आहेत, तर आम्हाला तिकडे काही जायला जमलं नाही. आणि त्याचबरोबर आमचा शिर्डीलाही जाण्याचा प्लॅन होता, तोही कॅन्सल झाला. तर आम्ही त्यानंतर ठरवलं की आता डायरेक्ट घरी रवाना व्हायचं, तर आम्ही खूप दमलेलोही होतो. आम्ही या अहिल्यानगर स्टेशनला आठ वाजेपर्यंत पोहोचलो. आठ वाजल्यानंतर ट्रेन आता बारा वाजेला आली आहे. आम्ही चार तास वेटिंग रूममध्येच वेट केला आणि फायनली आता ट्रेन आली आहे आणि ट्रेनमध्ये आम्ही बसलो आहे. सगळे बसलेत आपल्या आपल्या सीटवरती.
सगळे खूप जास्त दमले म्हणून सगळे आपापल्या जागेवर.
खूप सगळे दमलेत आणि आराम करतात, आता झोपलेत, सगळे आराम करतायत. मी म्हटलं एवढी इन्फॉर्मेशन देऊन देतो आपल्या व्हिडिओमध्ये, वहिनींना हेल्प करतो जरा बस.
आणि तुम्ही अचानक भयानक आले ते पण सांगा.
हो, आणि आम्ही येणार नव्हतो, आम्ही अचानक आलो, वहिनींना सरप्राईज दिला.
हा.
वहिनी खूप खुश झाल्यात. वहिनी, कसा आनंद वाटला तुम्हाला एकदम?
मस्त मस्त, खूप छान वाटलं.
आम्ही अचानक आलो, आमचा काही प्लॅन वगैरे नव्हता, आम्ही आलो आणि जस्ट आता निघालो आहे. नेक्स्ट प्लॅन करू आम्ही परत शिर्डीला वगैरे कुठेतरी मोठ्या देवीला. तसं आम्ही तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. बाय, काळजी घ्या आपली मित्रांनो. आणि इकडे थंडीचं प्रमाण जरा जास्तच आहे, त्यामुळे आमच्या सगळ्यांच्या तब्येती जरा खराब झाल्यात. आम्हाला काही आयडिया नव्हती की इकडे थंडीचं प्रमाण एवढं असेल. आम्ही असंच कॅज्युअल कपडे वगैरे घालून आलतो, आम्ही काही जॅकेट्स वगैरे नाही आणले. आणि इकडे थंडी जास्त असल्यामुळे आमच्या सगळ्यांच्या तब्येती जरा खराबल्यात. आणखी एक गोष्ट मित्रांनो, जर तुम्ही मढीला तुमच्या फॅमिलीसोबत येत असेल तर संपूर्ण माहिती गोळा केल्याशिवाय येऊ नका, कारण इकडले रिक्षावालेत ना अजिबात कॉर्पोरेट करत नाही, सगळे उलट उलट सांगतात.
आम्ही अचानक भयानक.
जर तुम्हाला पूर्वेला जायचं तर ते मुद्दामून तुम्हाला पश्चिमकडे दिशा दाखवतील, अजिबात कॉर्पोरेट करत नाही. आणि सांगती वगैरे काही नाही, ॲडजस्ट वगैरे अजिबात करून घेत नाही. तर म्हणून संपूर्ण माहिती असल्याशिवाय इकडे येऊ नका. पूर्ण माहिती वगैरे मिळवा आधी आणि मगच या.